दि सह्याद्री सहकारी बँक लिमिटेड मुंबई पंचवार्षिक निवडणुकीतील सहकार पॅनेलच्या सर्व उमेदवारांना आकाश कंदील या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मतांनी विजयी करा. मतदान दिनांक 18 मे रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. मतदान ठिकाण शाखा निहाय. लक्षात ठेवा, आकाश कंदील, मतदान करा आकाश कंदीलला. सर्वसाधारण मतदारसंघातील 8 उमेदवार पुढील प्रमाणे: देसाई किरण कृष्णा, जाधव अंकुश रामचंद्र, कदम अरविंद धोंडीराम, कदम हनुमंत तुकाराम, माने पुरुषोत्तम मारुती, निकम किरण चंद्रकांत, सय्यद इस्माईल उस्मानगनी, शिंदे दत्तात्रय संपतराव DS. महिला राखीव मतदारसंघातील उमेदवार चव्हाण सुजाता मोहनराव, चव्हाण उज्ज्वला भालचंद्र. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातील उमेदवार नामदास राम तात्याबा. भटक्या विमुक्त जाती जमाती मागास प्रवर्गातील उमेदवार गिरीगोसावी संजय विश्वनाथ. इतर मागासवर्गीय मतदारसंघातील उमेदवार कुंभार बाबूराव गुरुनाथ. या सहकार पॅनलच्या सर्व उमेदवारांना आकाशकंदील या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.